कथा आहे एका राजकुमाराची, त्या सिद्धार्थाची, गौतमाची, महामाया शुद्धोधनाच्या पुत्राची. पत्नी यशोधरा होती सदाचरणाची, उदार मनाची, तरी गौतमाने केली तयारी देशत्यागाची. असा झालाच नाही कुणी, असा होणार नाही कुणी याहुनी. गौतमाने केला गृहत्याग, गेले मगध राज्यात राजगृहात. भेटले राजा बिंबिसार. राजा बिंबिसार बोले सिद्धार्थाला, आपल्या कुटुंबाशी मैत्री आहे मित्रा, माझे अर्धे राज्य देतो तुम्हाला. त्यावर सिद्धार्थ बोले बिंबिसाराला, तुम्ही तुमचे कर्तव्य केले मित्रा, मी जगातील कलहांनी घायाळ झालो आहे. दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्याला निघालो आहे. तरी ह्या संपत्तीचा, सौंदर्याचा मोह नाही मला. असा झालाच नाही कुणी, असा होणार नाही कुणी याहुनी.